असा शोध तुम्ही लावलेला आहे <laughs> धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये माझं नाव अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर झालेलं आहे नाशिक, नाशिक संदर्भात बोलतो नाशिकचा माझा विषय नाही आहे महायुतीच्या जागांचा तिढा नेते मंडळी सक्षमपणे सोडवतीलच बाबाजी निवडणूक घोषणा त्यांनी केलेली आहे अशा परिस्थितीत मदत म्हणून आपण वरिष्ठांकडे त्या बोलणार आहात किंवा मोठा नाही तुमच्या समोर या सगळ्या गोष्टी सांगायला मी एक सामान्य कार्यकर्ता आहे मला दायित्व आहे मला उमेदवारी दिलेली आहे मी माझ्या कामाला लागलेलो आहे उद्या आपण मतदारसंघातले आल्या असतात आपल्याला भेटायला आलो असतो आपल्या मतदारसंघातला एक विषय आहे जळगाव रावेर आणि धुळे या मतदारसंघातले भाजपचे काही इंटरनल पदाधिकारी कार्यकर्त्यांनी वरती रिपोर्ट पाठवला होता की हे आम्हाला कॅन्डिडेट नकोय घ्या घ्या वीस लाखाचा हा मतदारसंघ असो त्याच्यात ते पाच सहा लोक नाराज झाले हा पक्षाचा विषय असो आज नाराज आहे उद्या ते कामाला लागतील पक्ष राष्ट्र भाजप हा जगातला एक नंबरचा पक्ष आहे आणि इच्छुक अनेक असतात जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत सगळेजण प्रयत्न करतात पण एकाला दिलं गेलं तर सगळे पक्ष शिस्त मानणारे त्या कामाला लागतात मिळाले मी न आशीर्वाद भक्त जेव्हा प्रामाणिकपणे आशीर्वाद मागतो तो बाबाजींचा आशीर्वाद मिळतो त्याच्यात बाकीचं राजकारण काही नसतं बाबाजी लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे मी आधी मी आधीच सांगितलं की माझी भेट एक भक्त म्हणून बाबाजींची भेट घेतली गे आहे राजकीय नाही आमच्या राजकीय गप्पा पण झाल्या नाही पण भाजपाचे भक्त म्हणून आपल्या महाराजांसाठी जर काही देण्याची वेळ येते तर हीच वेळ असते हा माझा माझा आहे बघा मी लहान कार्यकर्ता आहे आ, है, हे जे काही निर्णय जे उत्तर तुम्हाला अपेक्षित आहे हे माझ्यासारखा लहान कार्यकर्ता नाही देणार आमच्या नेत्यांना हा प्रश्न पण आपण आपण हा प्रश्न मी आधीच सांगितलं राजकीय नाही आहे आणि ते माझ्या अखत्यारीतलं नाही आहे माझा प्रयत्न करणं हा विशेष नाही मी शुभेच्छा देऊ शकतो शांतिगिरीजी महाराज बाबांचं दर्शनासाठी आलेलो होतो आणि आशीर्वाद घ्यायला आलेलो होतो ही कुठलीही राजकीय भेट नाही ही वैयक्तिक भेट आहे तुमच्या मतदारसंघामध्ये महाराजांचे बरेच अनुयायी आहेत त्यांचे शिष्यगण आहेत तर त्यांची कशी मदत तुम्हाला होणार पुढच्या काळात त्यांचे अनेक भक्तगण माझ्या मतदारसंघात आहेत त्या सगळ्यांची माझा संपर्क आहे गेल्या दहा वर्षापासनं महाराजांना जे अपेक्षित काम आहे माझा मतदारसंघ प्रामुख्याने ग्रामीण आहे दोन महानगर आहे आणि माझ्या मतदारसंघातील सिंचनाचे प्रश्न सगळे सोडवण्यात मी यशस्वी झालो मोठ्या समाधानाने आपल्यासमोर मानावसं वाटतं त्याच्यात म्हणजे धुळे तालुका आणि सिनखेडा तालुकासाठी वरदान असणारे सुलवाडे जांफळ क्रांडोली लिफ्ट इरिगेशन योजना मी केंद्रातनं मंजूर करून आणली अडीच हजार कोटीची ती योजना आहे सत्तर टक्के काम झाले दहा पुढच्या वर्षभरात ते पूर्ण होईल आणि तापीचं पाणी धुळे तालुक्याच्या शंभर गावांना आणि तालुक्यातील शंभर गावांना पिण्याच्या शेतीच्या पाण्यासाठी आणि हा भाग सुजलाम सुपलाम झाल्याशिवाय राहणार नाही बागलांमधले जवळजवळ सात सिंचनाचे प्रकल्प चाळीस वर्षापासून अपूर्ण होते ते सगळे प्रकल्प मी पूर्ण करण्यात यशस्वी झालो याचा मला निश्चित जाणार काय आशीर्वाद मिळाले एखाद्या माणसाने बॅनर लावलं म्हणजे बॅनरबाजी झाली का ठीक आहे ओके ओके